मगाशी व्हिडिओ काढायला पाहिजे होती, डायरेक्ट अशी चढत चढत वरती.
ये राजा है.
राजा, उसके पंख क्यों ऐसे करके रखे भाई?
इसके पाँव काटा है.
कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा आपला एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तर खूप भारी होणार आहे, कारण की आपण आज 3-4 ठिकाणी जाणार आहे. तुम्हाला ते सर्व सीन दाखवणार आहे आज आणि फुल एन्जॉय असणार आजच्या ब्लॉगमध्ये. आपल्याला खाली जायचं आहे नाश्ता करायला. रेडी तर झालो आहे. बघा काहीच कपडा कसा आहे, इथे आपला भावला पण आहे, तो जरा काय बोलत नाही, शांत आहे. तर चला जाऊया. आणि या साईडला कबीर, दर्श आणि ध्रुव झालं चालू परत. <laughs> चला खाली नाश्ता करायला. आता आपण चाललोय खालती. आमचे रूमचं जे कार्ड होतं ना ते हरवलं ना, लिफ्ट पण बंद आहे, लाईट गेलेली आहे, लाईट गेली, लिफ्ट पण बंद. आता चाललोय खालती. मंडळी, मी घेतलाय आता नाश्ता करायला. हे बघा नाश्ता काय तुम्हाला दाखवतो आज. हे बघा कांदा भजी आणि भुर्जी आहे, सॉस आणि ब्रेड. आणि या साईडला सर्वजण बसलेत नाश्ता करायला. इथे दादा आहे आणि एक कबीर भाऊजी आहेत ना, ताई तर चाय पिते, ध्रुव आणि रोहन दादा. तर मी घेतो लवकर नाश्ता करून. आपण बसलोय रिक्षामध्ये, तर पुढे कोणतं तरी टेम्पलेट आहे ते बघण्यासाठी चाललोय. तर बघूया आता किती किलोमीटर आहे. भाई किती किलोमीटर आहे सर? कितना किलोमीटर? 2 किलोमीटर आहे.
1.75.
1.75. हे बघा रिक्षात आहे.
200 मीटर जाना है चल के.
हाँ,
आगे जाम है, 200 मीटर जाना है चल के.
आगे से चल के भी जाना है क्या?
150 मीटर.
हो, लई लांब आहे म्हणजे.
कामावर जायला उशीर झायला, कामावर जायला उशीर झायला, बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला.
आलोय आताच आपण वरती. हे बघा समोरच गेट आहे. ओम नमः शिवाय. तर चला जाऊया, खूपच दमलोय चढता चढता. ओम नमः शिवाय. कबीर दम लागला का? काहीच तुम्हाला काहीतरी दाखवतो.
आणि साप असता आणि तू एवढी डेअरिंग करशील का?
साप आहे हे बघा,
तो साप नाही, तो लिझार्ड वाटतोय.
काहीतरी आहे, साप सारखं वाटतं. हे बघा सापच आहे. चावाचा कुठं साप नाही हे बघ,
तो हा वाटतो कमेलियन कमेलियन.
जिवंत आहे का? चावल बिवल नको. हे बघा
तेरे सामने है.
दर्शन तर झालं आपलं वरती. कॅमेरा अलाउड नव्हता तरी पण मी छोटीशी एक क्लिप काढले, एकदम छोटीशी व्हिडिओ कशी तरी काढली खास तुमच्यासाठी. तर दर्शन तर खूप छान झालं. तर आता जायचं आपल्याला खालती, आता दुसऱ्या ठिकाणी कुठे जायचं आहे. आपलं पूर्ण गँग आपली बघा, सर्वजण एकाच लाईनीत. हे बघा सर्वजण एकाच लाईनीत चाललेत. पहिल्यांदा बघितलं असेल कुठे सर्वजण आहेत एक साथ. पोहोचलोय आपण आताच हॉटेलवरती. तर बघूया कोणता तरी गेम खेळायचा आहे. सोन साखली. हे बघा हॉटेल.
की मेजॉरिटी. हे काय?
हे क्या आहे?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आली आली गावलो, पहिला मीच गावला. हे क्या हो गया? चप्पल सरकली माझी. आता ध्रुवला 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 पकडू. हा धर धर हातला इथे इथे. वा, वा. काय ध्रुव आवट आहे. दोन विकेट. कबीरला घे कबीर. चला दोन जण बाकी आहेत. दर्शला घे.
有人，
आवट. अजून एक wicket. Last Vedika. All out, all out team जीत गए, जिंकला.
बघू शकता jatin mhatre सोनसाखली खेळता होईल. कबीर फर्स्ट. <laughs> बघू शकता युट्यूबर jatin mhatre slip होऊन पडलेला आहे.
有人，
आता बघूया त्यांना कोण आउट होत नाहीये, फक्त हसतात आणि पडतायत.
有人。
तर खेळून तर झालंय, खूप जोरात पडलो, लय लागले माझे इथे, काय सांगू तुम्हाला. <laughs> डायरेक्ट सरकला पाय, खालती पडलो. तर आता वरती गेलतो, हातपाय धुवले, आता आलोय जेवण करायला. बघूया आज जेवण काय. नाश्ता तर एक नंबर होता आज सकाळी. हा वास तर लय भारी होतो. काय आहे जेवण काय वहिनी? बोंबील आणि जवला बोलते, बघूया. पण बघा आज किती भारी आहे जवला आणि बोंबील. हे लपून ठेव, लपून ठेव. आणि जेवण तर खूप भारी आहे आज, मस्तपैकी. वहिनी कसं लागतं बोंबील? का कशी? ए प्रिशा दात बघ कशी करतो.
प्रिशा बोल, छान कर. <laughs> कसं लागतं दृष्टी? तर मी पण घेतो लवकर लवकर जेवण, भूक लागले कारण की खेळताना इतका दमलोय ना, अजून पाणी पण नाही पिला. तर घेतो आता जेवण करून. चला आता आपण चाललोय गार्डन मध्ये.
गार्डन.
गार्डन मध्ये कशाला? झेंडूचे फूल बघायला. झेंडू का फूल.
झेंडूचे ना आम्ही खेळायला चाललोय.
आणि खेळायला पण चाललोय. बॉल तर घेतलाय नाही बघा. हे कबीर आहे हा. कबीर तुला थंडी लागते का?
नाही, गरम होता.
मग कबीरला गरम होतं म्हणून चादर घेतले. <laughs> चला घे का ना, बघूया.
हाँ, एकदम बढ़िया.
मलाई कुल्फी घेतले खायला, कशी लागते हे. मला इथेच खालती जाते. एक नंबर आहे, चांगली लागते. कोण कुल्फी?
मला पण समजत नाही कुल्फी घेऊ का आईस्क्रीम का फालुदा पण आहे.
<laughs> एकच काहीतरी भेटणार. <laughs> मंडळी फायनली पोहोचलोय आपण गार्डन मध्ये, नेहरू गार्डन. इथे तर खूप सारे फुलं आहेत, मला तर त्यांची नाव पण नाही माहित.
तो बघा एकदम मेंगा वॉटरफॉल आहे, तुम्ही बघू शकता.
आणि हे बघा <laughs> तर दिसतोय इथे कबूतर दिसतं आपल्याला कुठेतरी, जसा आपला आहे तसंच सेम कबूतर आहे. हे बघा कबूतर आपल्याकडे पण आहेत, बघू शकता मी.
भाई कबूतर है इसका पेज है mumbai__bajigar अकाउंट है.
नाम क्या है इसका?
ये राजा है.
राजा. उसके पंख क्यों ऐसे करके रखे भाई?
इसके पाँव काटा है.
ट्रेन करके रखने का.
अब ट्रेन किया ना, अब ट्रेन किया हुआ है.
हाँ मेरे पास भी है ट्रेन किया हुआ. चल चला, बाय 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 बाय, भेटूया पुन्हा एकदा आपण. ते बघा हे जास्तच पाणी स्पीडला आहे, पूर्ण असं भरलेलं आहे.
अरे तो काय बंद बाहेर जातोय, आतमध्ये येतोय.
आणि या साईडला पिजन, पिजन हे बघा दोन कबूतर इथे, पण त्यांची पंख ना काढलेली आहेत म्हणून ते उडू शकत नाही. आपलं कसं डायरेक्ट पंख असतात पण तरी उडतो तो आपल्याकडेच येतो. तर बघूया पुढे जाऊया, अजून खूप काय आहे बघण्यासारखं गार्डन मध्ये. साईडला बघू शकता किती सुंदर असे फुलं आहेत झेंडूचे, खूप छान वाटतं बघायला, तर एक नंबर वाटतं काय तिथे पूर्ण असं व्ह्यू आहे ना, एक नंबर आहे. आणि समोरच झाड बघा कोणतं माहित नाही ना. या साईडला खेळतात कॅच कॅच दादासा. आणि हे झाड बघ ना कसे काय समजत पण नाही. दृष्टी काय बोलशील, इथं आले कसं वाटतं तुला?
भारी वाटतंय,
हा गार्डन कसं आहे पण?
मस्त वाटतंय.
गार्डन कसं आहे तर मस्त वाटतं म्हणून मी यांना घेत नाही. तुम्ही <laughs> जाऊन दे, विषय सोडून द्या.
तर मग आता आम्ही आलोय बोटॅनिकल गार्डन मध्ये, त्याला नेहरू गार्डन पण बोलतात वाटतं, मलाच माहिती नाही. आणि ही लोक इकडे चालू झाली खेळायची, इथे झाली खेळायची चालू.
ह्या मगाशी पण खेळत होते, आता पण खेळतायत. म्हणजे किती खेळायचं माणसाने, मगासपासून खेळतायतच आहे ते. पण इतकं सराउंडिंग बघितलं ना, इतकं सुंदर आहे ना, इतकं सुंदर असं वाटतं म्हणजे देवाने काय ती कला आहे त्यांच्याकडे का त्यांनी इतकं सुंदर दृश्य बनवलंय. आणि इथे लेक पण आहे जिथे काही म्हणजे काय फोटोज वगैरे काढायचे असतील तर तिकडे ते शूट चालू आहेत त्यांचे, लाईक ते असतात ना काश्मीरचं सूट घालून वगैरे ते. आणि ह्यांचा गेमच संपत नाही. <laughs> पण हेच नाही तर अजून म्हणजे अख्खे डोंगर दिसत आहेत तिकडून. आणि हे आपण बहुतेक असे व्हॅली टाईप आहे आणि आपण मध्ये आहोत म्हणून साईडनं डोंगर दिसत आहेत. आणि इतकं म्हणजे सुंदर दृश्य असं वाटतं इथून जावंच नाही. आणि सगळीकडे अशी ग्रीनरी आणि आपण ही जपली पाहिजे, इथे जास्त घाण नाही केली पाहिजे. आणि आपल्या सुद्धा एरियात जी ग्रीनरी आहे, काय सराउंडिंग्ज आहेत ते क्लीन ठेवायला पाहिजे असं मला वाटतंय. <laughs>
तिला वाटतंय. एकच गोष्ट 10 वेळा सांगणारी मुलगी आहे ती.
पडला पडला. याची अख्खी पॅन्ट खराब झाली. दर्शू, मम्मीचा ओरडा खाणार आहेस तू. हे बघ.
ही दृष्टी बोलली तर उडतो लगेच तो. तर बघ किती छान असं आहे.
अरे इकडे हे
हे बघा लाल गांड्या, यो लाल गांड्या, यो लाल गांड्या, लाल गांड्या, जस्ट लुकिंग लाईक अ wow. ती इथे काहीतरी आहे त्याचं म्हणून तो जात नाही.
पकडू का?
तर मी शोध लावणार आता. बघू शकता मग आम्हाला काहीतरी भेटलाय डँडेलाईन असं बोलतं. मला तर वाटते, मला तर माहित नाही, हिनी सांगितलंय नक्की काय बोलतात ते. आपण मी ऐकतोय तो डोरेमॉनचं कार्टून असतं त्यात बघितलं असं फूक मारल्या उडतात. हा उडतात, हो खरंच उडतात गाईज, रिअल आहे. मला वाटलं फसवतात. बघूया पुढे पण अजून खूप छान असे झाडे आहेत. आणि या साईडला बघा तलाव खूप मोठा आहे. फुलाची वाट लागती. हे बघा भाऊजी, कसं वाटतंय गार्डन मध्ये?
मस्त, एकदम छान आहे गार्डन, एक नंबर.
गार्डन तर एक नंबर वाटतं.
गाईज, यो बघा कुठे चढलाय, म्हणजे माकडासारखं.
माकड आहे मी.
मगाशी व्हिडिओ काढायला पाहिजे होती, डायरेक्ट अशी चढत चढत वरती.
काय काश्मीर दिसत.
हा
हे बघा जियांश येऊच तरी त्याला चढायचंय. फोटोसाठी एवढ्या वरती चढते ते बघा. ही सगळी तर समजतायत, पण ही त्रिशू, त्रिशू कुठे चढली तू? झाडात चढली? हाय बोल, हाय.
तुम्ही बघू शकता गाईज, एक कोल्हा, पण त्याला आम्ही कुत्रा बोलतो इंग्लिश मध्ये. We say doggy in English. Mummy, mummy, see this doggy guys, see this doggy.
तर मंडळी इथे आता आपल्याला डान्स करून दाखवत आहे दृष्टी.
गाणी लावा.
गाणी लावा, डान्स बघा फक्त. टाळ्या वाजवा.
चांगली नाचली, चांगली नाचलेली आहे, दम लागलेला आहे, बिसलेरी बॉटल दिला. <laughs> गाईज, अजून एक डान्स करतात. पहिला एक डान्स केला दृष्टीने, तो खूप डान्स चांगला होता. गाणी कोणतं होतं ते मला ते समजलं नाही, आता बघूया. <laughs> दुसरं <laughs> इंग्लिश गाणी वापरतात जरा. पडलेला डान्स करून
मस्त मस्त, एकदम एनर्जी आली.
एनर्जी आली का डान्स करून? गेली का मनात आली.
पागल करते तुझी मोरनीची चाल.
Control, control, Uday.
तर मंडळी, आलोय गार्डनमधून फिरून मस्तपैकी, खूप भारी वाटलं गार्डनमध्ये. तर आता डायरेक्ट रूमवरती आलोय, थोडा आराम केलता. अजून जेवण तर केलं नाही. तुमचं सपोर्ट तर खूप सारा आहे, फक्त मी लाईक करत नाही. ब्लॉग तर पूर्ण बघता, लाईक नाही करत. तर भावांना असं करू नका, लाईक करा. आणि यांची मस्ती अजून संपत नाही,
लागला काय मारतो.
चिप्स कर, चिप्स कर ना.
मस्ती चालत असतं. कोणते चिप्स? कुठे चिप्स आहे? हे चिप्स, हे चिप्स बनवला.
कबीर चिल जाम करतो.
हे कभी चिप्स जरा भूक लागले मला एक तर, अजून जेवलो पण
नाही माहित.
मी सांगू
नाही. हे चिप्स दे चिप्स.
तेव्हा पाठी.
आता चिप्स खायचा आव लागला. तेव्हा चिप्स
खाली नको सांडू रे, झोपतोय.
मस्त पैकी. ये हो
ए तिकडे चल बाब.
मग इथं का झोपतोय?
या चिप्स सॉल्टेड.
अजून इकडे
काय काय बोललेलीस?
बघू बोललेली, बघू.
हे बाबा कशी झोपली, थंडी लागले.
लाईट गेली गाई.
गाईज, मी खोटं बोललो म्हणून लाईट गेली. मला तर वाटतं जेवण काय असणार,
बरोबर ना.
बर्गर,
खायाशिवाय आम्ही काही कामच नाही करत. <laughs> आमचं तेच काम आहे.
चिकन खाल्ला,
बघूया काल ते काहीतरी असलं आज चांगलं जेवण, मस्तपैकी जेवू, परत वरती येऊ.
चिकन आहे, चिकनचा रसा आहे.
उद्या सकाळी कुठे जायचं आहे चांगल्या ठिकाणी वाटतं, बर्फामध्येच वाटते परत.
बर्फ बर्फ बर्फ. खोटे बोललेले मामा.
तर खाली जायचं होतं मला जेवण करायला, पण गेलो नाही, थंडी लागते. तर मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. थोडी एडिटिंग बाकी आहे, ती पण कंप्लीट करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye guys, good night.